मुंगी किती छोटी असली ना, ती हत्तीचा कार्यक्रम करू शकते. आणि म्हणून मी कालच्याला पण एक पोस्ट टाकली होती की मला हलक्यात घेऊ नका.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अशात पुण्यात विविध घडामोडी घडतायत. मनसेला रामराम केल्यानंतर वसंत मोरे यांची राजकीय भूमिका काय असेल याची उत्सुकता कायम आहे. अशात वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्ट शेअर केल्यानंतर हा सस्पेन्स आणखी वाढलाय. रात्री उशिरा शेअर केलेल्या फेसबुक पोस्टनं चर्चांना उधाण आलंय. एक व्हिडिओ शेअर करत वसंत मोरे यांनी आपल्या भावना मांडल्यात. त्यामुळे सर्वत्र चर्चा होताना दिसतीये. तरी पण निवडणूक एकतर्फी कशी होते बघतोच मी, असा मजकूर असलेली एक पोस्ट वसंत मोरे यांनी काल रात्री उशिरा फेसबुकवर पोस्ट केली आहे. लोकसभा निवडणूक लढण्यावर वसंत मोरे ठाम आहेत. मी लोकसभा निवडणूक लढणार आहे. पुण्याची निवडणूक एकतर्फी होणार नाही. मुंगी कितीही लहान असली तरी हत्तीचा चावा घेऊ शकते. अनेक मुद्दे घेऊन मी पुणेकरांसमोर जाणार आहे. सभेतून मुद्दे मांडणार आहे. या पोस्टवर नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्यात. ना घर का ना घाट का अशी वेळ आली आता. अहो त्या अविनाश जाधवला पहिल्यांदा उभा राहिला तेव्हा अठरा हजार मतं मिळाली. नंतर उभा राहिला तेव्हा पंच्याहत्तर हजार मतं मिळाली. आपण उभे राहिले तेव्हा आपल्याला चौतीस हजार. मग अविनाश जाधव साहेबांनी तर नुसता कांगावा करायला पाहिजे होता की खासदार मीच होणार. केला का? त्यांनी संयम राखला. तर दुसरीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले तरी निवडणूक एकतर्फी होऊ शकत नाही. पुणे की एकतर्फी पसंत मोरे वसंत असं काही नेटकऱ्यांना वाटतं. तुमचं काम खरंच चांगलं आहे तात्या, पण खासदारकी यावेळी अशक्य वाटतीये. राजकारणाचा तुमचा अनुभव खरंच दांडगा आहे, पण आधी विधानसभा ट्राय करायला हवी. बाकी जिंकला तर खरंच आनंद होईल की लोकांनी चांगला प्रतिनिधी निवडून दिला, असं नेटकऱ्यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.